आज आपण मार्गशीर्ष या महिन्यातील गुरुवार कोणत्या तारखेला आलेले आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तसेच त्या व्रताचे काय नियम आहेत त्याचीही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. मार्गशीर्ष या महिन्यातील पहिला गुरुवार पाच डिसेंबर या दिवशी आलेला आहे, तर दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबर या दिवशी आहे. तिसरा गुरुवार हा एकोणीस डिसेंबर या दिवशी आहे, तर चौथा आणि शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेला आहे. अनेक भक्तगण हे लक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्या संसारामध्ये सुख समाधान हे आपल्याला मिळावे, तसेच लक्ष्मी देवीचे कृपाछत्र आपल्यावर व आपल्या कुटुंबियांवर सदैव राहावे म्हणून हे व्रत अनेक भक्तगण करत असतात. हे व्रत केल्याने उत्तम फलांचा लाभ होतो. मार्गशीर्ष या महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी या व्रताचा आरंभ केला जातो, तसेच शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. जर आपल्याला मार्गशीर्ष या महिन्यामध्ये हे व्रत करणे शक्य झाले नाही तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताचा आपण आरंभ करावा. काही भक्तगण हे व्रत वर्षभर करतात. हे व्रत आपण भक्तिभावाने केल्यास लक्ष्मी मातेचे कृपाछत्र आपल्यावर सदैव राहते, तसेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत करत असताना आपण कोणते नियम पाळावेत त्याची माहिती आता आपण घेऊयात. गुरुवारी आपण सकाळी लवकर उठावे, तसेच स्नान वगैरे करून आपण पूजन अर्चन हे करावे. श्रद्धेने व भक्तिभावाने आपण पूजन करावे. दिवसभर उपवास करून संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून आपण भोजन करावे. कोणतीही आकस्मिक अडचण आल्यास आपण उपवास करावा व पूजा कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीकडून आपण करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र या उपवासाच्या दिवशी गुरुवार आल्यास आपण पूजन आरती ही करून घ्यावी, तसेच कहाणी वाचावी. या व्रताची कहाणी वाचताना आपल्या आप्तस्वकीयांना निमंत्रण द्यावे. संध्याकाळी आपण गायीचे पूजन करावे, तसेच गायीला आपण नैवेद्य दाखवावा. प्रत्येक गुरुवारी ज्याप्रमाणे आपण पूजन करतो त्याचप्रमाणे आपण उद्यापनाच्या दिवशीही या व्रताचे पूजन करावे, आरती करावी, कहाणी वाचावी. सुवासिनींना किंवा कुमारिकांना आपण हळदी कुंकू द्यावे, तसेच त्यांना यथाशक्ती आपल्याला जे काही द्यायची इच्छा असेल ते आपण द्यावे. सर्वांना आपण फळ द्यावे, तसेच कथेची एक प्रत द्यावी. त्यानंतर आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी आपण पूजा करावी, तसेच सर्वांना प्रसाद द्यावा. याप्रमाणे सर्व नियमांचे पालन करून आपण या व्रताचे पूजन अर्चन हे करावे. तसेच भगवतीचे कृपाछत्र आपण मिळवून घ्यावे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.